पांढरकवडा तालुक्यातील आदिवासी बहुल ग्रामीण भागाचा विकास तसंच पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील तेलंग टाकळी येथील जनहित बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य करत आहे.
पर्यावरण, वनसंवर्धन, वन्यजीव संवर्धन यासोबतच आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रातही जनहित संस्थेनं आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय. गेल्या दहा वर्षांपासून संस्थेचं हे कार्य सुरू आहे.
संस्थेच्या निसर्गमित्र मंचतर्फे पर्यावरण रक्षण, संवर्धन, वन्यजीव रक्षण अशी महत्त्वाची कामं केली जातात. प्रामुख्यानं टिपेश्वर अभयारण्य आणि परिसरात संस्था विविध उपयुक्त कार्यक्रम राबवते. हजारो वृक्ष लावून त्यांचं संगोपन करण्याचं कामही जनहित संस्थेनं यशस्वी करून दाखवलंय.
वन विभागाच्या सहाय्यानं केलेलं हे काम असेल, गावांचं पुनर्वसन असेल किंवा लोकांशी संवाद साधून त्यांना योग्य मार्गदर्शन करणं असेल, अशी सर्वच कामं जनहित संस्थेचे कार्यकर्ते समाजसेवेच्या भावनेतून करतात.
तालुक्यातील दुर्गम अशा आदिवासी पारधी पाड्यांवर संस्थेतर्फे बालसंस्कार वर्ग चालवले जात आहेत. पुण्यातील सेवा सहयोग संस्थेच्या सहाय्यातून दुर्गम भागात पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण दिलं जातंय आणि संस्थेचे हे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी मोलाचे ठरत आहेत.
टिपेश्वर अभयारण्य परिसरातील पंधरा गावांमध्ये संस्थेतर्फे पंख सपनों की उडान हा शैक्षणिक प्रकल्प देखील सुरू आहे. त्यामुळे या मुलांच्या शैक्षणिक विकासाला हातभार लागतोय.
कोरोना महामारी काळात अनेक प्रकारची मदतीची सेवाकार्य राबवल्यानं संस्थेला तालुक्यात विशेष ओळख मिळाली. संस्थेला विविध पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलं आहे.
संस्थेची अशी अनेक लोकोपयोगी कामं समाजानं केलेल्या सहाय्यातून सुरू आहेत. आपणही संस्थेला आर्थिक सहाय्य करा आणि समाज विकासाच्या या कार्यात अवश्य सहभागी व्हा. जनहित बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः.